श्री स्वामी समर्थ. एखादी जवळची व्यक्ती जर तुमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर जी व्यक्ती तुम्हाला बघून न बघितल्यासारखं करते किंवा नेहमी कुठे दिसले तरी तुमच्याकडे दुर्लक्ष करते, इतरांशी बोलतात पण तुमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर असे समजा की ती व्यक्ती कायम तुमचाच विचार करत असते. कारण ज्यावेळी एखादी व्यक्ती आपल्याला दुर्लक्षित करते त्यावेळी त्या व्यक्तीच्या डोक्यात आपल्याविषयीचेच विचार चालू असतात. अशावेळी त्या व्यक्तीला समजत नाही की काय करावे, त्यामुळे ती व्यक्ती आपल्याला दुर्लक्षित करू लागते. आणि हे त्यांच्याबरोबरच घडते जेव्हा आपली त्या व्यक्तीबरोबर जुनी मैत्री असेल किंवा जुनी ओळख असेल आणि त्यानंतर जर तुमच्या जीवनात काही उतार चढाव आले असतील किंवा तुम्ही त्या व्यक्तीपेक्षाही जास्त प्रगती केली असेल किंवा नाव कमावले असेल तर त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याविषयी ईर्ष्या निर्माण होते आणि मग त्यांना असा विचार येऊ लागतो की अरे हा तर माझ्याबरोबरचाच होता, इतका पुढे कसा काय गेला? आणि मग तुमचेच विचार त्या व्यक्तीच्या डोक्यात असे फिरू लागतात. मग हे विचार जाण्यासाठी काय करावे? त्यावेळी ती व्यक्ती दुर्लक्ष करण्याचे ठरवते आणि तुमच्याविषयी कुठलेच विचार डोक्यात येऊ नये म्हणून तुमच्याशी बोलणंही टाळते. तुमच्यासोबत कधी असे घडले आहे का? घडले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.